पैठण येथील भाजपा नेते तथा माजी तालुकाध्यक्ष डॉक्टर सुनील शिंदे यांनी पैठणची जागा भारतीय जनता पार्टीला सोडण्यात यावी अशी मागणी पक्षश्रेष्ठी यांच्याकडे करण्यात आल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका 2024च्या आता आल्यात आणि सगळीकडे विधानसभेचं निवडणुकीचं वातावरण तयार झालं. भाजप म्हणून पैठण तालुक्यात आम्ही जरी ही जागा ही शिवसेनेकडे असली तर शिवसेनेचे सन्माननीय आमदार आता संभाजीनगरचे खासदार झालेत, त्यामुळे ही जागा रिक्त झालेली आहे आणि या जागा भाजपचा उमेदवार द्यावा असं आम्ही पक्षश्रेष्ठीकडे मागणी केलेली आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आम्ही ही जागा सोडून घेणार, कारण आजपर्यंत 95 पासनं शिवसेना भाजपच्या युतीमध्ये फक्त एक अपवाद वगळता भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेचे आमदार होण्यामध्ये सिंहाचा वाटा उचललेला आहे. त्यामुळे या विधानसभेत ही जागा, पैठणची जागा भाजपला मिळावी अशी आमची आग्रही मागणी आहे.